डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जन्म पुणेजवळील नारायणगाव येथे झाला. आठवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी इथेच घेतले आणि मग पुढील शिक्षणासाठी ते पुण्यात आले. आपटे प्रशालेतून विज्ञान शाखेतून त्यांनी बारावीपर्यंतचे शिक्षण घेतले व दहावी आणि बारावीच्या निकालात त्यांचा गुणवंत यादीत समावेश होतो. पुढे ते एम बी बी एसची पदवी घेण्यासाठी मुंबईला गेले आणि सेठ गोवर्धनदास सुरनदास जे एम महाविद्यालयातून त्यांनी आपले वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पत्नी डॉक्टर अश्विनी या वैद्यकीय महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक आहेत. अमोल कोल्हे आधीपासून छत्रपती संभाजी महाराजांना आदर्श मानतात. स्वराज्याचे दुसरे अभिषिक्त छत्रपती संभाजी महाराजांना इतिहास हा मा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा यासाठी त्यांनी स्वतःचे घर विकून स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेची निर्मिती केली आणि संभाजीराजांचा खरा इतिहास लोकांपर्यंत आणला. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात कशी केली ते पाहू. डॉक्टर अमोल कोल्हे हे पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते होते. ते दोन हजार सोळा साली पुण्याचे संपर्क प्रमुख होते. ते त्यांच्या आक्रमक भाषणशैलीसाठी सुप्रसिद्ध आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत ते शिवसेनेचे स्टार प्रचारक होते. त्यांनी फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि खासदारपदी निवडून आले. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राजकारणात मिळवलेली पदे: दोन हजार चौदापासून उपनेते शिवसेना, दोन हजार चौदा शिवसेनेचे स्टार प्रचारक व वक्ते, दोन हजार पंधरा पुणे जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख, दोन हजार एकोणीस एक मार्च दोन हजार एकोणीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये तेवीस मे रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर शिरूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. त्यांनी शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांना पराभूत केले होते.